जय संताजी, जय ओबीसी. श्री संताजी नवयुवक मंडळ महाराष्ट्र द्वारा आयोजित प्रथम अधिवेशन तथा आमदार महोदय तथा समाजातील ज्येष्ठ लोकांचा सत्कार सोहळ्याचा, सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम संत नगरी शेगाव येथे दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीसला आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये समाजातील सात आमदारांचा सत्कार होणार आहे आणि समाजातील प्रतिभावंत, ज्यांनी समाजाचं नाव रोशन केलं, अशा अनेक लोकांचे सत्कार या ठिकाणी होणार आहेत. या कार्यक्रमाला या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात आणि भारताच्या बाहेर नेपाळवरून सुद्धा प्रमुख अतिथी आणि समाजबांधव या कार्यक्रमाला येत आहे. या तेली समाजाचं महाराष्ट्रातलं वैभव या सर्व देशामध्ये जावं, देशाच्या अनेक राज्यामध्ये जावं आणि हे देशाच्या बाहेर नेपाळमध्ये, भूटानपर्यंत आपलं जावं, हीच एक आमच्या संताजी नवयुवक मंडळाची इच्छा होती आणि त्या इच्छेप्रमाणे आम्ही नऊ वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये संताजी नवयुवक मंडळाच्या माध्यमातून कार्य करत आहोत. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये, सर्वच क्षेत्रामध्ये आमचं कार्य सुरू असते आणि त्या कार्याच्या माध्यमातून आमच्या मंडळाची बैठक झाली आणि बैठकीमध्ये असं ठरलं की आपण एक शेगाव नगरीमध्ये एक अधिवेशन करावं आणि या युवा अधिवेशनामध्ये या युवांना कुठंतरी प्राधान्य मिळावं, प्रोत्साहन मिळावं, त्याकरिता आपण या समाजातील होतकरू, कष्ट करू, जे चांगले कर्तव्यदक्ष असे प्रतिभावान व्यक्ती या समाजामध्ये आहेत, पण त्यांना कुठंतरी मंच उपलब्ध होत नाही. असा त्यांना मंच उपलब्ध करण्याचं कार्य या महाराष्ट्रामध्ये संताजी नवयुवक मंडळांनी याचा विडा उचललेला आहे आणि त्या पद्धतीनं आमचं कार्य सुरू आहे. म्हणूनच हे पहिलं अधिवेशन आम्ही संत नगरी शेगाव येथे आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाकरता आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे असे मी संताजी नवयुवक मंडळाचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने सर्व समाजबंधूंना आवाहन करतो आणि शेगावला आपण या, आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि यानंतर कार्यक्रमानंतर लगेच जेवणाची सुद्धा आपण या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तरी आपण जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवाव अशी विनंती करतो, आवाहन करतो आणि इथेच थांबतो. जय संताजी, जय ओबीसी.